जय देव जय देव जय पत्नी माते सौपत्नी माते, तुझे अवगुण पाहता शरण मी येते. जय देवी जय. ननद देराले पाण्यात तू पायते, सासू सासऱ्याले उपाशी ठेवते, एकत्र कुटुंब नजरेत खुपते, सारा दोष आपल्या नवऱ्याला देते. जय देवी जय. काही कारण नसताना गाल तुझे फुगते, आठ आठ दिवस तू रुसून बसते, असले नसले गुण बाहेर काढते, घरातल्या लोकांना परेशान करते. जय देवी जय. उठली सुटली का शहरात तू जाते, कॅबरे डान्सर सारख्या भुवया कापते, वर्षातून बारा साड्या तू घेते, नवरा तुझा फाटक्या लुंगीवर फिरते. जय देवी जय. येता तुझे गणगोत पन्नास पकवान करते, हसत खेळत त्यांच्याशी बोलत तू बसते, माझे गणगोत येता डब्बे रिकामे होते, बोलण्यासाठी तुझी दातखडी बसते. जय देवी जय. अमावस्याच्या तुरत्या पौर्णिमा असते, उपास तापास साऱ्या वर्षभर करते, बुवाबाजीवर विश्वास ठेवते, अंधश्रद्धेला खतपाणी घालते. जय देवी जय. अफाट महिमा तुझी गायला नाही पुरत, लिहितो म्हणलं तर कागद नाही उरत, आयुष्य सारे जगलो मी झुरत, पुढल्या जन्मी तरी दाखवू नको सूरत. जय देव. घालिंग लोटांगण फसवलं नांदक्यानं, नांदकी म्हणतो आता मले काय देणं घेणं, मी फक्त तुम्हाला मुलगी दाखवली, हुंडा भेटला भरमसाठ म्हणून तुम्ही केली, आजकालच्या पोरी अशा सापडन तुम्हाले, विचारून पहा तुम्ही आसाराम रहीम बाबाले. हरे राम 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 हरे हरे, मरणापेक्षा आपलेच खोटा झाला भाऊ रे. जय देव. प्रसाद घ्या, थांबा बंद नका करू. सदा सर्वदा पत्नी मातेचे भेव, आयुष्यभर आणते साऱ्या जीवाले खेव, कुटुंबाच्या कुटुंब करते हो बर्बाद, पत्नी मातेच्या नावे घ्यावे प्रसाद. बोलो पत्नी माते की जय.